कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
जुनं सगळं सोडू आणि नव्यानं सुरुवात करू. हे बघा, तुमचं लग्न झालंय, संसार आहे तुमचा, घर आहे. आता घरची लक्ष्मी घर सोडून गेली तर चांगलं दिसतं का होते? हा,
पण तुम्हाला हेच हवंय ना?
अहो तुम्हासनी असं का वाटतं तेच कळत नाही हो आम्हाला. हे बघा, आमचं जरा ऐका. तुम्हासनी आम्ही न गायका नाही घरात, आम्ही जातो की हे घर सोडून. तुम्ही राहावा. हे घर तुमचं आहे, नवरा तुमचा आहे, संसार तुमचा आहे. आमच्या adhipati सोडून आमचं कोणी बी नाही इथं. पण तुम्ही इथं राहावा, खुशाल राहावा. आम्ही जातो, आमची कुठं ना कुठं सोय होईलच की, कुठं नाही तर वृद्धाश्रमात होईल.
अगं ताई, तू हे काय बोलायलीस? तू ह्या वयात वृद्धाश्रमात जाणार आहेस? अगं असं नको बोलूस ग. अगं तू अधिपतींसाठी या घरासाठी किती काय काय केलंयस ग. अगं झिजलीस पार तू ह्या घरासाठी, अन तू या वयात वृद्धाश्रमात जाणार व्हय? अगं ताई, तुला या वयात मायेची या घराची गरज असताना तू जर आता वृद्धाश्रमात गेलीस तर तुझ्यावर नाही, अगं लोक अधिपतींवर छीतू करतील ग.
आमच्या घरच्यांच्या सुखापेक्षा आम्हाला जास्त काय नाही ग दुर्गे. सुनबाई ऐका आमचं, हात जोडतो तुमच्या पुढं, तुम्ही नका जाऊ, सगळं ठीक होईल.
तुम्ही या घरात असताना काहीही ठीक होणार नाहीये.
असं नका बोलू सुनबाई.
Bhuvaneshwari मॅडम, तुम्ही सगळ्या जगाला वेडं बनवू शकता, पण मला मूर्ख बनवू शकत नाही. कंटाळा आलाय मला तुमच्या या दुटप्पी वागण्याचा. कधीतरी अधिपतींना तुमचं खरं रूप कळेल अशी आशा आहे.
सुनबाई तुम्हाला वाटतंय तसं काही नाही हो. आमच्या या घरात नातवंड यावं ह्याची स्वप्न बघत होतो आम्ही. कशाला काय करू आम्ही असं? हा, आणि तुमच्या समोर जे हाय ते हाय, आत एक बाहेर एक असलं काय करत नाही हो आम्ही. जे काही मनात असेल का नाही ते बोलून मोकळे होतो. आणि आता आम्हासनी मनापासून वाटतंय की तुम्ही घर सोडून जाऊ नका. हात जोडतो तुमच्या पुढं.
जाऊन देऊ आई साहेब, हातबीत जोडायची काही गरज नाही.
अहो, ही akshara फोनच उचलत नाहीये.
अगं करेल ती फोन. आणि हे बघ, तू सारखे सारखे तिला फोन करू नकोस. अगं कामात असेल ना काहीतरी,
अहो, खूप वेळ झाला तिचा फोन येऊन. एव्हाना पोहोचायला हवी होती, ती अजून कशी नाही आली आहे?
येईल ना मग ती.
मी काय म्हणते, तुम्ही तिच्याकडे जाऊन बघता का?
नको अगं, असं कसं जाणार आपण?
तुम्ही तिथे गेलात ना तर आपल्याला कळेल नेमकं काय घडलंय ते.
नको नको, हे बघ, असं परस्पर जाणं योग्य वाटणार नाही. आपण तिची थोडा वेळ वाट बघू ना.
काहीतरी गडबड आहे हो. एव्हाना यायला हवी होती. मला काळजी वाटते आता. फोनही उचलत नाहीये पोरगी. परमेश्वरा, सगळं ठीक असू दे रे बाबा.
हाय साहेब, तुम्ही कशाला मिनत्या करता एवढ्या ह्यांच्या?
adhipati घरच्या लक्ष्मी आहेत त्या, आमच्या सुनबाई आहेत. त्यांच्यासमोर हात जोडलं तर काय मी लहान होणार आहोत काय?
त्याचं त्यासनी काय हाय का?
तुम्हाला काही आहे का?
नका ना, नका भांडू.
मी नाही भांडत आहे आजी, हे समजून घेत नाहीयेत मला.
समजून कोण घेत नाही सगळ्यांना माहितीये.
हो, adhipati यांनी बजरंगला सोडलं माझ्यावर, तरी मीच समजून घेऊ का?
तो तुमचा गैरसमज आहे. त्या बजानं स्वतःच्या तोंडानं कबूल केलं तरी तुमची तीच कॅशेट वाजते.
adhipati चिडू नका, चिडू नका.
तू मध्ये पडू नको त्यांच्या.
तुम्ही मध्ये पडू नका हो.
adhipati बाबांशी बोलण्याची पद्धत नाहीये.
मग सासूशी बोलण्याची ही पद्धत आहे काय?
माझ्या सासूबाई तुम्ही लहान असतानाच वारल्या. त्या माझ्या सासूबाई नाहीयेत. मी नाही मानत यांना सासूबाई.
बास झालं हो तुमचं, लय ऐकून घेतलं. झोपलेल्याला उठवणं सोपं असतंय, झोपल्याचं सोंग घेतलेल्याला नाही. काय बोलताय, एवढा राग धरून आहे तुम्ही आई साहेबांवर, तरी त्या तुमच्या पुढे हात जोडायला लागल्यात, एवढा अडवायला लागल्यात. त्यांच्या मनात जर काय असतं ना, आत्तापत्र घरातनं बाहेर काढलं असतं त्यांनी तुम्हाला.
अहो खोटं हे नाटक करतायत त्या, त्यांना जायलाच हवीये मी.
अहो का?
नका ना जाऊ मग तुम्ही.
adhipati मी नाही राहू शकत या घरात असताना. उलट तुम्ही चला ना माझ्या बरोबर, आपण बाबांना घेऊन या घराबाहेर जाऊ.
सुनबाई, नग ना असं बोलू. अगं आम्ही इथं घर जोडायचं म्हणतोय आणि तू.
ह्यासनी तोडायचंय.
मला घर नाही तोडायचं adhipati. ही जी वाईट प्रवृत्ती आहे ना, त्या प्रवृत्तीपासून तुम्हाला तोडायचं. यांच्याबरोबर मीच काय, तुम्ही राहू नये असं वाटतं मला.
अहो adhipati, तुम्हासनी हे समज कसं काय ऐकवतंय हो?
दुर्गे, गबस तू. सुनबाई, ऐका तुम्ही आमचं. हे घर तुमचं आहे, नवरा तुमचा आहे, संसार तुमचा आहे. उगा नवे खड्डे खणत बसू नका, तुमच्या हाती काय बी लागणार नाही. चला निघा आता.
मगाशी तर जिंकल्याचा आनंद झाला होता ना तुम्हाला, आता हे काय अचानक?
काय बोलताय तुम्ही सुनबाई? आम्ही फक्त एवढंच सांगत होतो की आमचा काय बी दोष नाही आणि आमचं प्रेम आहे या घरावर. तुम्ही ना अर्थाचा अनर्थ करू लागल्या बघा. तुमच्या डोळ्यावर चष्मा लावलाय तुम्ही का आम्ही वाईटच आहोत म्हणून. आम्ही काय बी बोललो तरी त्याचा विपरीतच अर्थ काढताय तुम्ही.
आई साहेब राहून दिलो, त्यासनी जायचं तर जाऊन दे, आपलं काय अडत नाही त्यांच्याशिवाय.
adhipati, अरे बायकोशी बोलायची ही पद्धत नाहीये.
तुम्ही मला घरच्या बाईशी बोलण्याची पद्धत शिकवूच नका. घरच्या बाईला हाताला धरून बाहेर काढणार आहे तुम्ही.
अरे माझी बायको नाहीये Bhuvaneshwari.
मी थंड घ्या हो, तुम्ही थंड घ्या जरा. अस्त्रीबाई, तुम्हाला एवढा प्रॉब्लेम आहे ना आई साहेबांचा, तुम्ही निघा. एवढा हात जोडून मिनत्या करतात तुमच्या आणि तुम्ही काय वाटेल ते बोलताय. वयाचा तरी मान ठेवायचा, पण नाही, तुम्ही तुमचंच खरं करताय.
adhipati जाऊ द्या, नगा विषय वाढवू नगा बोलू सुनबाईसनी, त्यांची काय बी चूक नाही. सुनबाई ऐका आमचं, तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. आम्ही हात जोडतो, हो आता तुमच्या पाया पडतो, पण जाऊ नका हो.
Bhuvaneshwari मॅडम, काय आहात हो तुम्ही?
अहो
सरड्यालाही लाज वाटेल इतके पटकन रंग बदलताय.
काय बोलत?
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.